बालभारती कथा विश्व. आम्ही तर जंगलाची पाखरे. पा. श्रा. गोरे. पा. श्रा. गोरे, जन्म 1905. वाणीचा हुरडा, बोरकूट हे त्यांचे कवितासंग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कवितेत ग्रामीण जीवनाचे प्रतिबिंब उमटलेले आढळते. पुढील कविता त्यांच्या वाणीचा हुरडा या संग्रहातून घेतली आहे. आम्ही तर जंगलाची पाखरे या कवितेत कवींनी खेड्यातील जीवनात टिपलेल्या आनंदाच्या क्षणाचे दर्शन घडवले आहे. शेतमाऊली आमच्यासाठी, आम्ही तिची लेकरे, आम्हाला कमी कोणते बरे. उजाडता दिन खावा भाजून रोज तुरीचा हुळा, जरा का जठरागणी कावला वाणींच्या कसदार. नारळी हुरड्याची ती चवी, पाचही पक्वान्नाला लाजवी. माघातील चवदार हरभरा ऐन रकान्यावरी, थोडकी काय मजा दे तरी. खुडुनी मुगाच्या शेंगा कधी कोवळ्या, जाता येता खाव्या पाट्यातल्या. गुळचट शेंगा चवळीच्या वा जठर पोपटी भल्या, लागती भाजुनी किती चांगल्या. तोडावी कधी बोरे काटे काठीने दाबुनी, हिंडता काष्टी राणी वणी. मध चाखावा गोड मोहळा वरच्यावर झाडुनी, फिरकता दाट चिलाटीतुनी. किती सेवावी त्या जंगलाच्या मेळ्यांनी माधुरी, फळे तशी खावी ती किती तरी. पसरुनी पानावरी शिदोऱ्या सोडाव्या तरुतली, करावी दुपारची न्याहरी. बाजरीची ती गोड शिळी भाकरी, लसूण कांदा चटणी मग तीवरी. मारीत मिटक्या इथेच खाव्या सुधा तुच्छ पापुडी, सुरांची पडेल नवल न उडी. स्फटिकासम हा निर्मळ झुळझुळ जवळ वाहता झरा, ओंजळी भरुनी प्यावे जला. गुरे पोहणी द्यावी काळेशार डोह पाहुणी, डुबावे तुडुंब जली मागुणी गर्द सावली आंब्याखाली. काय मजा लोळता, वायूंची झुळूक गार लागता. फुकुनी पावा नाद भरावा गोड वनी सुस्वरी, चढोनी राती माळ्यावरी. धन्वंतरा धरी काय कुणाया सम, लाभतील ही गोड सुखे निरुपम. महाल मांडी आम्हा झोपडी, रान सदा मोकळे, आम्ही तर जंगलाची पाखरे.
छान अशी कविता आम्ही तर जंगलाची पाखरे. पाशरा गोरे यांनी खूप छान अशा पद्धतीने ही कविता सादर केली आहे. आम्ही तर जंगलाची पाखरे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.